कलंबा येथील सरपंच करिश्माताई पंचभाई यांची प्रकृती ठीक नसल्यामुळे त्यांच्या मिस्टरांशी आज आपण ग्रामपंचायतीतील कामांचा कसा काय विकास आहे त्याबद्दल आपण मुलाखत घेणार आहे. आपल्यासोबत आहे प्रवीणजी पंचभाई. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, मला सांगा की 1.5 वर्षापासून तुम्ही तुमच्या वाईफ सरपंचपदी कार्यरत आहे, तर कोणकोणत्या पद्धतीचे तुम्ही कामे या गावासाठी केलेली आहे?
अगोदर माझी वाईफ निवडून यायच्या अगोदर माझा मुलगा जसं इलेक्शन त्यावेळेला ज्या वेळेला निवडणूक होती त्यावेळेला 6 महिन्याचा असल्यामुळे त्याची ग्रोथ सुरू असल्यामुळे मुलाची सगळे कामं मला पाहावं लागले. त्या हिशोबाने ज्या वेळेला आम्ही निवडून आलो आणि जेव्हा 1 तारखेला 1 जानेवारीला आम्ही पदभार सांभाळलं, जसं माझ्या वाईफने पदभार सांभाळलं, त्यावेळेला अशी परिस्थिती गावामध्ये होती की कधी 6 महिन्या 6 दिवसाचे नळ, कधी 15 दिवसात नळ, कुठे कधी कधी तर 20 दिवस सुद्धा पाणी पुरवठा गावात होत नव्हता. आणि हर ठिकाणी गावोगावी हर गल्लीत हर मोहल्ल्यात गाव ठिकाठिकाणी रोडनी लिकेजेस होते. जसं कोणाचं सांडपाणी असो, कोणाचं जसं बाथरूमचं पाणी, कोणी अजून वैयक्तिक अजून कोणतंही पाणी जो असो, तो नळाचा असो, तो कोणताही असो, तो सुद्धा रोडनी वाहत होता. म्हणजे चालण्याची सुद्धा इथे सोय नव्हती. आणि मेन म्हणजे आमचा मेन परिसर होता हनुमान मंदिर चौक मधला, तिथे कुठे रेती, कुठे गिट्टी, कधी कोणाचे वाहन, अशा पद्धतीचे या गावामध्ये केळ कचरा सगळं पळून कोणी कुठेही फेकत होतं, अशा टाईपची पहिले इथे स्थिती होती. आता आम्ही निवडून आलो तेव्हापासून आम्ही पहिलं काम असं केलं की आमच्या म्हणजे जसं की सरपंच आणि सरपंच मॅडम आणि जशी बाकी मेंबर यांचा सपोर्ट असल्यामुळे त्यांनी सरळ म्हटलं की तुम्ही जे कराल ते पूर्व दिशा, असं म्हणून त्यांनी सगळं आमच्यावर सोपवलं, जसं माझ्यावरती सरपंचावरती त्यांनी सोपवलं. आणि त्याच्यामध्ये आमचे पार्टीचे अध्यक्ष जीवन पाटील रावांपुरे यांचं चांगलं सहयोग असल्यामुळे, कारण की मी राजकारणी नव्हतो, ते चला बा यंग जनरेशन या वेळेला पाहिजे म्हणून त्यांनी आमचं नाव सुचवलं आणि आम्हाला तो चान्स दिला. चला बा यंग जनरेशन आहे, गावातलं काहीतरी होईल या नात्याने त्यांनी चांगलं सहकार्य केलं. तर पहिली वाटचाल आमची हीच राहिली की गावातले लिकेजेस बंद करणं. मी माझ्या ग्रामपंचायतचा चपराशी सोबत घेतला, एक माणूस सोबत घेतला आणि पूर्ण गावातले लिकेजेस पहिले दुरुस्त केले. जे रोडाने पाणी वाहायचं ते नालीमध्ये जोडले. स्वतः स्वखर्चाने ग्रामपंचायतच्या स्वखर्चाने आम्ही तो कार्यक्रम पहिले राबवला 1 महिना.
मग नंतर मग पाण्याचं कसं करायचं, मग पाण्यामध्ये आम्ही काय केलं, पाण्यामध्ये अगोदर विहीर तीच होती, पाणी तेच होतं, सगळं तेच गोष्टी होती, पण नियोजन नव्हतं आमच्याकडे. नियोजन म्हणजे ते जुने सरपंच जे आधीचे होते त्यांना काही तेवढा वेळ नव्हता, म्हणून त्यांचं काही ते तेवढं त्यांच्याने ते नियोजन बसलं नाही. मी पहिले मीटिंग बोलावली ग्रामपंचायतीमध्ये, आमचे चपराशी, पाणी पुरवठा चपराशी यांना बोलावलं, त्यांना सांगितलं कडकमध्ये की आता ते चालणार नाही आणि समोर आम्ही पाण्याच्या मार्गी लागलो. लिकेजेस दुरुस्त झाल्यानंतर पाण्याची व्यवस्था अशी होती की आमच्याकडे 3 विहिरी होत्या पाणी पुरवठ्याच्या, 1, 2 आणि 3, 3 विहिरी होत्या. आणि एक विहीर होती आमची जी मेन विहीर होती, नदी काठची जी सर मोठी विहीर आहे, त्याच्यामध्ये ते पाणी येत होतं आणि तिथून डायरेक्ट टंकीमध्ये आणि तिथून गावातून सप्लाय जसं होत होतं. त्यामध्ये पहिली भूमिका अशी राहिली की पाणी का बरं आम्हाला पुरून नाही राहिलं, 6-6 दिवसात नळ येत होते. तर पहिले आम्ही गावातला सर्वे केला, जसं मी आणि चपराशी फिरलो, गावामध्ये अवैध नळ असे होते जसे 20 ते 25 ते 40 पर्यंत नळ असे होते जे अवैध होते, म्हणजे त्यांचा मालकच कोणी नव्हता आणि ते नळ दिल्यानंतर ते फक्त असे वाहत होते. अगोदर आम्ही ते बंद केले, जे 40 नळ होते ते बंद केले. आणि गावातली परिस्थिती अशी होती की 6 दिवसात नळ आणि 7 दिवसात नळ, तर लोकांनी स्वतःहून आपल्या पाईपलाईन खोदल्या आणि स्वतःहून नळ फोडले. कोणी 1 इंचीचा नळ फोडला, कोणी 0.75 इंचीचा नळ फोडला, कोणाच्या घरी 2 नळ, कोणाच्या घरी 3 नळ. त्याच्यामुळे तो पाणी पुरवठा कोणाकडे जास्त होत होता, कोणाकडे पाणीच नव्हतं, ज्यांच्याकडे 1 नळ. अशी पाईपलाईनची अवस्था आमच्या गावात करून ठेवली होती. अगोदर मी जसं की सांगितलं तुम्हाला की जे 25 अवैध 40 अवैध नळ होते, ज्यांचं कोणी मालकच नव्हतं, जिथे कोणी राहतच नव्हतं, ते बंद केले. ते बंद केल्यानंतर मग आम्ही जे ज्यांच्याकडे 2 नळ होते, 3 नळ होते ते अगोदर बंद केले. सिंगल एक साधा एक अर्धा इंचीचा जो कायद्यात आहे तो नळ आम्ही फोडून दिला. आणि ते म्हणाले पाणी नाही आलं तर त्याचा जिम्मेदार मी, म्हटलं मी टँकरनं पाणी पुरवून देईन तुम्हाला. म्हणून त्यांनी लोकांनी सहकार्य केलं. लोकांनी असं म्हटलं नाही की माझा नको कापू, माझा नको कापू. त्यांनी भरोसा ठेवला आणि त्यांनी मला नळा कापल्यास त्यांना मदत केली.
मदत केली.
मग नंतर मग ते पाणी पुरवठा सुरळीत सुरू केला.
तुम्ही जर येणाऱ्या भविष्यामध्ये सर तुम्हाला तुमच्या पत्नीला आणखी एकदा चान्स मिळाला, सरपंचपदी निवड जर झाली तर काय भूमिका आहे येणाऱ्या वाटचालीसाठी तुमची?
येणाऱ्या वाटचालीसाठी जर लोकांनी म्हटलं, लोकांचा कल असला, माझी तर इच्छा नाही आहे की यावेळेस आपण एवढी इच्छा आहे की या 5 वर्षामध्ये गाव दुरुस्त करणे. पहिले कसं होतं, पहिले बेसिक चीज कोणत्याही गावामध्ये गेलो तर आपण तर बेसिक पहिले नळ आणि लाईट आहे.
नळ आणि लाईट असल्यामुळे बेसिक चीज तीच आमच्याकडे अगोदर उपलब्ध नव्हती. नळाचं असं झालं की नळ मग पहिले 6 दिवसात 8 दिवसात येत होते. आता आमच्या इथे नळ दररोज नळ येते, दररोज एकही दिवस न खंडता दररोज नळ येते. आणि तो अनुशासन असल्यामुळे तो सगळे प्रकारे तो नळ देतो. जसं आमचा चपराशी आहे, पाणी पुरवठ्यावाला आहे. अगोदर असं होतं की आमचं 25 आणि पाणी पुरवठ्याचं तेवढंच नाही, मग ते लिकेजेस दुरुस्त झाले, पाणी पुरवठा तर सुरळीत झाला. त्यानंतर आमचं गाव 25 वर्षापासून फक्त रेड कार्डमध्ये, जसं मेडिकलमध्ये आम्हाला रेडच कार्ड होतं. लिकेजेस दुरुस्त केल्यामुळे, सगळं व्यवस्थित केल्यामुळे, ते हॉलचे लिकेजेस दुरुस्त केल्यामुळे आम्हाला आज पहिल्यांदा हिरवं कार्ड आमच्या गावाला मंजूर झालं.
ग्रामविकासात तुमच्या गावातील लोकांचा कसा काय प्रतिसाद आहे तुम्हाला तुमच्या कामाला?
माझ्या गावातील लोकांचा सगळ्यांचा जो विरोधक असो किंवा कोणीही असो, आता गावामध्ये दोन विरोधक दोन पार्टी असो तर गाव असतेच, पण विरोधकांचाही मला काही त्रास नाही आणि आमच्या पार्टीवाल्यांचा चांगला सपोर्ट असल्यामुळे या वाटचालीकडे मी वळू शकलो आणि सगळ्या गाववाल्यांचा चांगला सपोर्ट आहे मला. आणि मला असं वाटतं की अजून समोर ते करतील असं.
येणाऱ्या दिवसामध्ये जे बांधकाम आहे, कोणते बांधकाम करणार आहे?
येणाऱ्या काळामध्ये आम्ही असं ठरवलं, आता जसं की आमच्या इथे बांधकाम झाले, जसं नालीचे काम झाले, समजा रोडचे काम झाले, हे आम्ही असं ठरवलं की कोणीच हे काम, जसं की आता निवडून आल्यानंतर कार्यकर्त्याला कामं द्यावं लागते, नाहीतर मग कोणाला कामं द्या, असं आम्ही ठरवून घेतलं की आम्ही कोणी कोणाला कामं देणार नाही. आम्ही असं ठरवलं की ग्रामपंचायत स्वतः कामं करेल, ग्रामपंचायत सरपंच उभे राहून, ग्रामसेवक उभे राहून, ग्रामाधिकारी उभे राहून हे स्वतः कामं करतील, मेंबर उभे राहून. आणि त्यांनी चांगला सपोर्ट केला आणि सगळ्या कामामध्ये आम्ही ते करून घेतलं. आणि जोही आमचा निधी जो ज्या कामामध्ये आमचा जो वाचला तो आम्ही चांगल्या प्रकारे चांगल्या कामात, झाडं लावण्यात, याच्या लावण्यात, त्याच्या व्यवस्थापनमध्ये आम्ही तो खर्च करतो. आणि आमच्या कोणाचा विरोध नाही आहे, म्हणून चांगले कामं आमचे सुरू आहेत.
मागील दिवसापासून तुमच्या गावामध्ये अशी तक्रार आहे की जे टिप्पर आहे रेल्वेचे, गिट्टीकरणामुळे लोकांच्या आरोग्याला धोका आहे, त्या संबंधी काय सांगता?
ते आरोग्याला त्याचा धोका होतो, ही गोष्ट तुमची बरोबर आहे. पण ते आमच्या गावातून टिप्पर जे चालतात ते अगोदर सकाळी एक टँकर, दुपारी एक टँकर आणि संध्याकाळी एक टँकर पाणी पहिले त्या रस्त्यावरती टाकतात आणि मग ते टिप्पर नेतात. आता टिप्पर चालणं म्हणजे हे रेल्वेला माल पुरवणं आहे. गिट्टी गिट्टी काम हे जाते ते रेल्वेला आणि ते कोणत्या ना कोणत्या विकासासाठी जाते. तो गिट्टी कुठे कोणी त्याचं टेंडर नाही, ते सरकारला चालली तर तो विकासा आणि विकासा कामामध्ये आम्ही अडथळा आणणे ही एक चुकीची बाब आहे. त्याच्यामुळे त्याला सांगून आमचं सांगणार ठेकेदाराला की आमचे तू 3 दिवस 3 वेळा तू दिवसातून टँकर टाक, जेणेकरून ते धूळ उडणार नाही, लोकांच्या आरोग्याला धोका होणार नाही. त्याच्यामुळे आता आमच्या इथे ते तो डांबरी रोड बनून राहिला तेवढा, म्हणून एवढं काही आता समोरचं
शाळेच्या जागेवरती तुमच्या म्हणजे सध्या कुठे तर काय कुठे बनत आहे असं काही आरोप आहे?
आजार ते नाही, हे चुकीचे आरोप आहे. शाळेच्या जाग्यावरती नाही आहे. ही जागा कबीरकुटीची ही नोंद आहे ग्रामपंचायतमध्ये, अगोदरपासूनच नोंद आहे की कबीरकुटीला ही जागा उपलब्ध आहे म्हणून. आणि कबीरकुटी ही कबीर हा सगळ्यांचा दैवत आहे आणि कबीरकुटी ही याच्यासाठी बनणं गरजेचे आहे. जसं की आता कोणाचे समजा आज मोसम असा आहे की आजकाल आमच्या इथे मयत झाली, मयत झाल्या कारणाने आता सगळे गावातील पाहुणे, सगळ्या इकडले सगळे पाहुणे मंडळी आले, तर त्यांचे कोणी परिस्थिती, कोणाचं घर नाही, कोणाचं मकान नाही, कुठे जागा नाही आहे करायला, तर त्या पद्धतीने सगळ्या गावकऱ्यांसाठी च्या हितासाठी ते कबीरकुटीचं काम सुरू आहे आणि ते सुरळीत चालू आहे. आणि कबीरकुटीमध्ये हे चुकीची माहिती आहे तुम्हाला की शाळेच्या जागेमध्ये आहे, नाही, शाळेच्या जागेमध्ये नाही आहे, ही वैयक्तिक जागा कबीरकुटीची आहे आणि त्याच्याच मध्ये ते काम सुरू आहे.
मागील दिवसामध्ये आपल्या ग्रामपंचायतमध्ये विकास झालेला नाही अशी ओरड आहे, त्या अनुषंगाने आता तुम्ही काय सांगाल?
विकाससाठी तर तुम्हाला गावात आता मी सांगेल तर मी आपल्या हिताचं सांगेल, पण गावात जर आपण फिरलो तर गावकरी तुम्हाला सांगतील की काय त्याची परिस्थिती आहे. आता गावातल्या विकासामध्ये मी तुम्हाला आधीच सांगितलं की 6 दिवसात, 8 दिवसात, 20 दिवसात असे नळ येत होते, ते आता दररोज रेग्युलर आहे. साफसफाई नव्हती, ती साफसफाई आहे गावामध्ये. सांडपाणी जसं तुम्ही आताच समजा की जेव्हा 25 वर्षापासून रेड कार्ड मध्ये गाव आहे तो आता हिरवा झाला, याचा कारण असंच असू शकते काही विकास असेल म्हणूनच झालं.
येणाऱ्या दिवसामध्ये आता गावाच्या विकासासाठी कोणती भूमिका घेतली?
गावाच्या विकासामध्ये सगळी भूमिका आहे. आता सत्ता पक्षासमोर बीजेपी आहे, त्यांनी पण आम्हाला आश्वासन दिले की आम्ही तुम्हाला सपोर्टिंग आहे आणि ठाकूर साहेबाचं, आमदार साहेबाचं चांगलं त्याच्यामध्ये आम्हाला सपोर्ट राहील अशी मी त्यांची आशा करतो आणि ते आम्हाला करतील. ते विकासाचे जनक आहे म्हणून ते ओळखल्याच जाते काटोल तहसीलमध्ये, आपल्या आमदार आपल्या विधानसभामध्ये, तर ते आमच्यासाठी करतीलच नाही, त्यांचाच आम्हाला मार्गदर्शन आता लाभेल असं आमची अपेक्षा आहे.
तुम्ही कलंबा येथील सरपंच एक पदावर आहात किंवा तुम्ही नाही आहात, परंतु तुम्ही एक समाज कार्यकर्ता, त्या समाज कार्यकर्त्याच्या भूमिकेत आपण म्हणजे येणाऱ्या दिवसामध्ये काय काम
जसं की आता येणाऱ्या काळामध्ये जसं आम्हाला मेन गरज आहे वॉटर फिल्टरची, वॉटर फिल्टर RO plus तो ATM राहतो, त्याची गरज आम्हाला आता आवश्यकता आहे. त्याच्या मागे मार्गे आम्ही लागलो आहे. एक पाईपलाईनची गरज आहे अजून, त्याच्या मागे आम्ही लागलो आहे. आणि गावातले किरकोळ अजून भरपूरसे लोकांचे काम आहे, जसं घरकुल लोकांचे आहे, जसं की कोणाची आपला कोठा आहे, कॅटल शेड आहे, या पद्धतीने आम्ही त्याच्या मार्गी आहोत. आता भरपूरसे कामं जसे रोडचे कामं आहे, नालेचे कामं आहे, जसं आमचं वार्ड नंबर 1 आहे, ते बस स्टँडच्या मागे ते वस्ती आहे, त्याच्या नाल्याची एकही नाली आतापर्यंत मंजूर नाही, आतापर्यंत झालेली नाही, पण आता आम्ही याच्यानंतर करू आणि या 2 वर्षामध्ये ते आम्हाला सगळे कामं संपवायचे आहे अशी आमची आशा आहे ना, आम्ही ते करू.
तुम्ही राजकारणामध्ये आता भाजपमध्ये प्रवेश केला, त्याच्या मागची भूमिका काय?
भाजपमध्ये प्रवेश केला याची मागची भूमिका अशी आहे की सत्ता असल्यामुळे, बीजेपीची सत्ता आहे आणि आमदार साहेब हे विकासवर थोडेसे लक्ष देणारे आहे. जसं आमदार चरणसिंगजी ठाकूर हे विकासाकडे वाटचाल करणारे आहे आणि विकासाला महत्व देणारे नेते आहे. त्या अनुषंगाने आम्ही भाजपमध्ये प्रवेश घेतला. बस एवढं.
पक्षाला निवडलं की आमदाराला निवडलं?
आम्ही आमदाराला आणि पक्षाला दोघांना पण निवडलं. भाजपची पण हीच भूमिका राहिली आहे की विकासकडे लक्ष द्या आणि आमदार पण तशाच त्याच टाईपचे होते, कारण की आम्ही विकास पाहिला आहे काटोलमध्ये. काटोल क्षेत्र झालं, जसं पारडसिंगा क्षेत्र झालं, त्या उद्देशाने आम्ही त्यांच्याकडे वाटचाल झालो.
धन्यवाद सर. मी वैशाली सावरकर, Vidarbha Darpan News, कलंबा.